जिल्हा परिषद–पंचायत समिती निवडणुकीत विजयी संपादन करण्याचे आवाहन, प्राचार्य वसंत पुरके. नमस्कार, मी Jayashree Sonawane, blue storm T V न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. यवतमाळमध्ये शेतकऱ्यांची परिस्थिती दिवसेंदिवस बिकट होत चालली आहे. शेतमालाला योग्य भाव मिळत नसल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडत आहे. विधानसभा निवडणुकीत सातबारा कोरा करतो असे आश्वासन देऊन मते घेणाऱ्यांना यावेळच्या जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत धडा शिकवून काँग्रेसला भक्कम विजय मिळवून द्या असे आवाहन राज्याचे माजी शिक्षण मंत्री व आदिवासी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष प्राचार्य वसंत पुरके यांनी केले आहे. येवती येथील श्रीकृष्ण मंगल कार्यालयात आयोजित काँग्रेस कार्यकर्ता मेळाव्यात ते बोलत होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी यवतमाळ जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रफुल्लजी मानकर होते, तर या कार्यक्रमास ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष अरविंदजी वाढोणकर, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक दीपकजी देशमुख, राळेगाव तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष राजेंद्र तेलंगे, शहराध्यक्ष प्रदीपजी ठुने, राजूभाऊ महाजन, खरेदी विक्री संघाचे अध्यक्ष मिलिंदजी इंगोले, सुधीरभाऊ जवादे यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. सभेत ॲडव्होकेट प्रफुल्लजी मानकर, दीपक देशमुख, सुधीरजी जवादे, मिलिंदजी इंगोले यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी वसंतराव वाघ, आनंदराव चौधरी, महादेवराव देठे, अभिलाष उमरे, अनंतराव राऊत, सुधाकर गेडेकर, किशोर धामंदे, कवडूजी कांबळे, विनोदजी जयपूरकर, जनार्दन गोहणे, पंढरीनाथ घुगरे, सदाशिव जोगे, राजू ठाकरे, मोतीराम पुनवटकर, पंकज गावंडे, मधुकर बोबडे, जितेंद्र कुहुरके, ज्ञानेश्वर कुर कुरटकर, भीमराव वागदे, दिलीपराव मोहिते, देवेंद्र उईके, राजू महुले, संजय कारवटकर, सुनील लापकर, सुनील भाप भामकर, अरुण पन्नासे, अतुल जवादे, सुधीर घुगरे, संजय धनंजय जवादे, आकाश चामाटे, प्रफुल्ल तायवाडे, धोबेसर, केशवराव पडोळे, अशोक काचोळे, कवडू सीडाम, शंकर बोरकुटे, गजानन शेजूळ, राजू चामाटे, रुपेश चामाटे, बाबाराव चामाटे, अमीर गावंडे, रवींद्र राऊत, अक्षय सेवेकर, हेमंत कुरटकार, महादेव शिवणकर, वैकुंठ मांडेकर, रामू भोयर यांच्यासह शेकडो कार्यकर्ते उपस्थित होते. सभेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला असून आगामी निवडणुकांमध्ये काँग्रेस मजबूतपणे उभा राहील असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे. अशाच काही नवीन बातम्यांच्या अपडेटसाठी आपण पाहत रहा blue storm T V news.